ॲस्टर आधार क्लिनिकल हॉस्पिटल, कुन्नूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव तसेच ॲस्टर आधार हॉस्पिटल, कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर मोठ्या उत्साहात जनतेच्या उत्साही प्रतिसादाने संपन्न. कुन्नूर व परिसरातील अनेक रुग्णांचे दैवत असलेले डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या प्रयत्नाने कुन्नूरसारख्या छोट्या गावामध्ये आयुष्मान भारत आरोग्य कर्नाटक योजनेअंतर्गत आज एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा मोठ्या थाटामाटात कार्यक्रम संपन्न झाला. या शिबिरामध्ये कुन्नूर, आडी, बेनाडी, शिवापूरवाडी, गजबरवाडी, बारवाड, कारदगा, भोज परिसरातील अनेक रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला असून अनेक रुग्णांच्या आशेचा किरण असलेले डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या समवेत कोल्हापूरचे ॲस्टर आरोग्य हॉस्पिटलचे अनेक तज्ज्ञ डॉक्टर या शिबिरात सहभागी झाले होते. कुन्नूरसारख्या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच असे मोफत आरोग्य तपासणी शिबिर भरवण्याचा संकल्प डॉक्टर राजेंद्र कुंभार यांच्या रूपाने मोठ्या उत्साहात पार पडला. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.